Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्याबाबत. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचा संघर्ष विधानसभा निवडणुकीनंतरही संपलेला नाही हे आपल्याला माहिती आहे. पण बरेच दिवस हा संघर्ष बातम्यांच्या फोकसमध्ये नव्हता. आज सकाळपासून तो पुन्हा बातमीमध्ये आलेला आहे. आज सकाळी सात वाजता एका टी व्ही चॅनलने बातमी दिली की उद्धव ठाकरेंचे सहा खासदार फुटून शिंदे सेनेमध्ये जाणार आहेत. एवढ्या पहाटे या चॅनलला बातमी कशी मिळाली, कुठून मिळाली, रात्री ही बातमी शिजली की काय, ही शंका आली. पण एकदा बातमी आली म्हटल्यावर सर्वसाधारणपणे टी व्ही चॅनलचे रिपोर्टर्स हे धावत सुटतात. एका चॅनलने दिल्यावर आपल्यालाही द्यायला पाहिजे ही जी अनुकरणाची वृत्ती आहे तिचा रोग त्यांना झालेला आहे. त्यामुळे एका चॅनलवर आल्यावर कन्फर्म न करता दुसऱ्या चॅनलनेही दिली. मग वेब पोर्टल्स आली की उद्धव ठाकरेंचे सहा खासदार फुटणार आहेत. अलीकडे काय झालंय, राजकीय पत्रकारिता ही केवळ बातम्या पेरण्यांची पत्रकारिता झालेली आहे. कारण खरेखुरे बातमीचे सोर्सेस असलेले राजकीय पत्रकार कमी झालेले आहेत. पूर्वी पत्रकारांचा नेत्यांशी संपर्क असायचा, काही पत्रकारांबद्दल नेत्यांना विश्वास वाटायचा, मग ते त्यांना स्कूप्स द्यायचे. स्कूप्स म्हणजे बातमीच्या आधीची बातमी द्यायचे, एखादा गौप्यस्फोट त्यांच्या करवी करायचे. आता काय झालंय, बहुसंख्य राजकीय पत्रकार वेगवेगळ्या नेत्यांच्या छावणीमध्ये अगदी प्रस्थापित झालेले आहेत. त्याचा योग्य तो मोबदला, त्याची योग्य ती बक्षिसी त्यांना अर्थातच मिळते. पण कोणी भाजपच्या छावणीत आहे, कोणी फडणवीसांच्या छावणीत आहे, कोणी शिंदेच्या छावणीत आहे, कोणी उद्धव ठाकरेंच्या छावणीत आहे. त्यामुळे प्रत्येक राजकीय बातमीकडे जरा संशयाच्या नजरेनेच पाहावं लागतं. एखादी बातमी आली तर ती उगाचच उठवलेली फोकनाड आहे का, म्हणजे अफवा आहे का, थाप आहे का, हे तपासून घ्यावं लागतं. आजची जी बातमी होती की शिंदेचे सात खासदार, माफ करा, उद्धव ठाकरेंचे सात खासदार शिंदेकडे जाणार, या बातमीला तसा काही आधार नव्हता. विधानसभा निवडणुकीपासून शिंदे सेना उद्धव ठाकरेंचे खासदार आणि आमदारही फोडण्याचा प्रयत्न करते अशा बातम्या उठत होत्या. दुसऱ्या बाजूला शरद पवारांचे जे खासदार आहेत आठ, त्यांच्यामध्येही फूट पाडण्याचा, त्याच्यातले पाच खासदार फोडण्याचा प्रयत्न होतोय अशीही बातमी उठली होती. गेल्या दोन दिवसामध्ये अशा काही खास घटना घडल्या नव्हत्या की शिंदे सेनेने, शिंदे सेनेच्या नेत्यांनी खासदार गोळा केले आहेत उद्धव ठाकरेंचे आणि पाच ते सहा खासदार जमवले आहेत, कारण तेवढ्याची त्यांना गरज आहे पक्षांतर विरोधी कायद्यापासून वाचण्यासाठी. असं काही हालचाली नव्हत्या, कोणाला माहीत नव्हतं. अचानक आलेली ही सकाळी जी बातमी आहे, माझ्या मते ती शिंदेंच्या सेनेकडून पेरलेली बातमी आहे, लक्षात घ्या. गेले अनेक दिवस उदय सामंत, शिंदेंचे विश्वासू, उजवे हात म्हटलं तरी चालेल, हे ऑपरेशन टायगर, ऑपरेशन टायगरच्या गोष्टी करतायत. ऑपरेशन टायगर म्हणजे आम्ही टप्प्याटप्प्याने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत फूट पाडणार आहोत, नगरसेवक येतील, आमदार येतील, माजी आमदार येतील, माजी खासदार येतील, असं ते बोलत आहेत. त्यांना विचारलं हे कधी होणार, तर कधी ते म्हणतात फेब्रुवारीत होणार, कधी म्हणतात हे सगळं मार्चपर्यंत घडेल. त्यामुळे या अशा अफवा पसरवण्याच्या यंत्रणेकडूनच सहा खासदार फुटणार ही बातमी पेरलेली असावी असा माझा अंदाज आहे. लक्षात घ्या, आज काही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे सहा खासदार फुटले नाहीत. आज जर हा प्रयत्न असेल खराच तर तो अयशस्वी झालाय असं म्हणायला पाहिजे, पण हा प्रयत्न होतच नाही असं मी म्हणणार नाही. उद्धव ठाकरेंचे खासदार फोडण्याचा प्रयत्न होतोय, तिकडे शरद पवारांचे खासदारही फोडण्याचा प्रयत्न होतोय. काही खासदार शिंदे सेनेच्या जाळ्यात सापडलेही असतील, त्यांना फोन आलेही असतील, त्यांना आमिष दाखवलेली असतील, पण जोपर्यंत पाच ते सहा खासदार होत नाहीत तोपर्यंत पक्षांतर विरोधी कायदा यांना लागू पडेल. त्यामुळे दोन्ही ठिकाणी अजून हा खासदारांचा गट बनलेला दिसत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की एकमेकावर मानसिक दबाव आणण्यासाठी, ज्याला भावनिक दबाव म्हणतात, ज्यांना ज्यांना भावनिक ब्लॅकमेलिंग म्हणता येईल, अशा प्रकारचं करण्यासाठी अशा बातम्या उठवल्या जातात. कधी संजय राऊत अशा बातम्या सोडून देतात, कधी तिथून सामंत, उदय सामंत किंवा संजय शिरसाट अशा बातम्या सोडून देतात. त्यामुळे दोन्ही बाजूनी हे बातम्या पेरण्याचं युद्ध सातत्याने चालू असतं. झालं काय, पण अशी बातमी जेव्हा पेरली जाते तेव्हा दुसऱ्या गोटामध्ये खळबळ तर उडतेच. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे सहा खासदार शिंदे गटात सामील होणार अशी बातमी सकाळी सातला, भल्या सकाळी सात वाजता प्रसिद्ध झाल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या गोटामध्ये, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये खळबळ उठव उठणं स्वाभाविक आहे. अनेक खासदार या बातमीनेच जागे झाले असतील दिल्लीच्या थंडीमध्ये, कारण दिल्लीमध्ये लोकसभा अधिवेशन चाललंय. तातडीने अरविंद सावंत आणि देसाई, अनिल देसाई, उद्धव ठाकरेंचे दोन खासदार, उद्धव ठाकरेंचे विश्वासू, यांनी सर्व खासदारांना जमवलं आणि एक पत्रकार परिषद घेतली आणि जाहीर केलं की आमच्यापैकी कोणीही फुटणार नाही आहे, आमच्या आमच्यापैकी स सर्वजण निष्ठावंत आहेत. आता या उद्धव ठाकरेंच्या नऊ खासदारांमध्ये एक संजय दीना पाटील हे या पत्रकार परिषदेला हजर नव्हते, त्यामुळे प्रश्न विचारण्यात आले. संजय दीना पाटील हे कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेला गेले आहेत, ते संजय राऊत यांच्याबरोबर आहेत असं स्पष्टीकरण देण्यात आलं. दुसरं म्हणजे संजय जाधव हेही पत्रकार परिषदेला उशिरा आले, बंडू जाधव ज्याला म्हणतात. आणि थोडंसं माना मानाचं गमतीशीर नाटक झालं, कारण त्यांनी बसावं, ते ज्येष्ठ आहेत म्हणून दुसऱ्या खासदारांनी खुर्ची दिली, ते नको नको म्हणत होते पण दिली. म्हणजे कुठेतरी सिनियॉरिटीचा मुद्दा या खासदारांमध्ये सुद्धा आहे, हे पत्रकारांसमोर उघड झालं. असो, पण आठ खासदार आले, नववा खासदार कॉन्स्टिट्यूशन क्लबला होता. राज्यसभेतले दोन खासदार म्हणजे संजय राऊत आणि प्रियांका चतुर्वेदी. प्रियांका चतुर्वेदी म्हणजे महाकुंभला गेल्या होत्या, आज प्रयागराजला गेल्या आहेत त्या, असं संजय राऊत यांनी सांगितलं. हे खासदार इथे आले. आज उद्धव ठाकरेंची आजची बातमी ही आहे, आज उद्धव ठाकरेंचे खासदार फुटले नाहीत. उद्धव ठाकरेंच्या खासदारांमध्ये फूट पाडण्यात आज शिंदे सेना यशस्वी झाली नाही. पण मी तुम्हाला गंमत सांगतो, मला कोणी विचारलं की उद्धव ठाकरेंचे खासदार फुटले नाहीत, ही बातमी आज आहे, उद्या असेल का? मी उद्याचा काही भरोसा देऊ शकत नाही. उद्धव ठाकरेंचे खासदार आज फुटले नाहीत एवढंच सत्य आहे, लक्षात ठेवा. याचं कारण राजकारण इतकं स्वार्थी झालेलं आहे, राजकारण इतकं अप्पलपोटं झालेलं आहे की निष्ठेपेक्षा आपल्याला कोणता फायदा होतो याला राजकारणात महत्त्व आलेलं आहे. आणि एकनाथ शिंदे यांनी तर असं राजकारण केलेलं आहे गेल्या अडीच वर्षामध्ये की निष्ठा वगैरे गोष्टी बाजूलाच पडलेल्या आहेत. त्यांनी थेट शत्रुपक्षाशी हात मिळवणी करून मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे. त्यामुळे तेही निष्ठेची अपेक्षा आपल्या बरोबरच्या लोकांकडून करत नाहीत. त्यांची त्यांचं त्यांची जी त्यांचा जो आधारस्तंभ आहे हा अर्थातच पैसा आहे, साधन सामुग्री आहे. त्यामुळे ज्यांना पैशाचं आणि साधन सामुग्रीचं आकर्षण आहे ते शिंदेकडे जातील याविषयी माझ्या मनात काही शंका नाही आहे.
उद्धव ठाकरे निष्ठेला महत्त्व देतात. उद्धव ठाकरे आजही जाहीरपणे आपल्या लोकांना सांगतात की ज्या ज्यांना जायचं आहे त्यांनी जरूर जावं, पण असं जाहीरपणे सांगितल्याचे उलटे परिणाम होतात. याचं कारण काही लोकांना, काही दुखावलेल्या लोकांना ज्यांना निमित्त पाहिजे असतं त्यांना उद्धव ठाकरेंचं हे बोलणं अतिशय दुखावणारं वाटू शकतं आणि या बोलण्याचं निमित्त करून ते दुसरीकडे उडी मारू शकतात. कारण वेगळं असतं, कारण आम्हाला तिथे पैसा मिळेल, आम्हाला तिकडे स्थान मिळेल, आम्हाला तिकडे साधन सामुग्री मिळेल, मातोश्रीवर आमच्याकडे बघितलंही जात नाही, शिंदे निदान आमच्याकडे प्रेमाचा कटाक्ष तरी टाकतात, असंही ते सांगू शकतात. त्यामुळे आज उद्धव ठाकरेंचे खासदार फुटले नाहीत, उद्या फुटतील की नाही सांगता येत नाही. कोण कुणाला आमिष दाखवेल, किती मोठा आमिष असेल आणि या खासदारांना, खासदारांपैकी किती जणांना जावंसं वाटतं, इथे राहून काही फायदा नाही, हे तर त्यांच्या लक्षात आलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी स्वतःच सांगितलेलं आहे, माझ्याकडे आता देण्यासारखं काही नाही. हे शरद पवारांनी सांगितलंय. पाच वर्ष काहीही न घेता आपल्या नेत्यांकडून किंवा कसलीही अपेक्षा नेत्यांकडून न ठेवता आपली जर संघटनेशी बांधिलकी असेल तर तोच आमदार, तोच खासदार उद्धव ठाकरे किंवा शरद पवारांबरोबर टिकेल, हे लक्षात घ्या. अशी बांधिलकी किती जणांची आहे हा मुळात प्रश्न आहे. याचं कारण खासदार फक्त राजकारण करत नसतात, ते अर्थकारणही करत असतात. निवडणुकीत पैसे घातलेले असतात, त्याची परतफेड त्यांना हवी असते, त्याला रिकव्हरी करायची असते. त्यामुळे सरकारकडून आपल्याला फंडिंग कसं मिळेल, सरकारी पक्षाकडून आपल्याला या संबंधात सहकार्य होईल का, या सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या ठरतात आजच्या काळामध्ये. आजचं राजकारण हे निष्ठेचं राजकारण नाही, आजचं राजकारण हे तत्वाचं राजकारण नाही, आजचं राजकारण हे विचारांचं राजकारण नाही. जोपर्यंत शिंदेंबरोबर जाणं मंजूर नाही तोपर्यंत हे खासदार उद्धव ठाकरेंबरोबर राहतील. जेव्हा त्यांना आयुष्यात कधी न मिळालेला फायदा दिसेल तेव्हा ते शिंदेंकडे जातील. ते शरद पवारांच्या खासदारांबाबत आहे, तिथेही काही मोठी निष्ठा आहे वगैरे अशातला प्रकार नाही. कुठून फायदा मिळतो, जर आपला नेता फायद्याच्या गप्पा मारतो, फायद्याचं राजकारण करतो, संधीसाधूपणाचं राजकारण करतो, तर आपण का करायचं नाही, हा यांचा खाजगी प्रश्न असतो. ही वस्तुस्थिती आहे, हे लक्षात घ्या. म्हणूनच मी म्हणतो आज उद्धव ठाकरेंचे खासदार फुटले नाहीत, उद्या काय होईल हे सांगता येत नाही. आणि या सगळ्याला एक पार्श्वभूमी आहे, ही आपण विसरता कामा नये. आज या बातम्या देताना एक गोष्ट कोणी नमूद केलेली नाही, ती मला लक्षात आणून द्यायची आहे. आत्ताच परवाच्या म्हणजे दोन तारखेच्या सामनामध्ये, रविवारच्या सामनामध्ये जे संजय राऊत यांचं सदर येतं रोखठोक, त्या रोखठोकमध्ये शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं कसं पटत नाही आहे, त्यांच्यामध्ये कसे मतभेद आहेत, शिंदे कसे अस्वस्थ आहेत, शिंदे एवढे अस्वस्थ झालेले आहेत की त्यांचा जवळजवळ मानसिक तोल शाबूत राहिलेला नाही आहे, असंच सुचवण्याचा प्रयत्न संजय राऊत यांनी केलेला आहे. शिंदे आपल्या खासदारांवर खेकसतात, चिडतात, सध्या त्यांना त्यांचा मूड बरोबर नाही आहे, त्यामुळे तो कॅबिनेटच्या बैठकांना पण जात नाही आहे. अलीकडेच देवेंद्र फडणवीस यांनी जी बैठक बोलवली होती त्याला शिंदे गेलेले नाहीत. हे सगळं सांगून झाल्यावर शिंदेंच्या सेनेमधल्या कथा आणि व्यथा सांगून झालं, संजय राऊत एक महत्त्वाचा गौप्यस्फोट करतात की एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे फोनही टॅप होत आहेत. आता संजय राऊत हे सांगतायत, हे खरं आहे की खोटं आहे आपल्याला माहीत नाही, पण देवेंद्र फडणवीस आणि भाजपचा पूर्वेतिहास बघितला तर असे फोन टॅप टॅप होऊ शकतात का, तर होऊ शकतात हे लक्षात घ्या. याचं कारण आत्ता ज्या पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला यांनी पूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी विरोधी पक्षीयांचे फोन टॅप केलेले होते, त्याबद्दल त्यांच्यावर खटलाही झालेला होता. त्यातून त्यांना देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा गृहमंत्री झाल्यावर सोडवलं आणि त्यांना डी आय जी केलेलं आहे, हे विसरता येणार नाही. त्यामुळे आपल्याच लोकांचे फोन टॅप करणं ही तर मोठी गोष्ट नाही आहे. जे विरोधी पक्षाचे फोन टॅप करतात ते आपल्या मित्र पक्षाच्या नेत्यांचे आणि मंत्र्यांचे फोन टॅप करणारच नाहीत हे काही सांगता येत नाही. तेव्हा संजय राऊत यांनी हा मोठा गौप्यस्फोट केल्यामुळे की शिंदे अस्वस्थ आहेत आणि फोन टॅप होत आहेत, मतभेद आहेत शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये, शिंदे सेनेचे लोक आणि शिंदे सेनेचे नेते अस्वस्थ झालेले असू शकतात आणि त्यामुळे त्यांनी अवघ्या तीन चार दिवसामध्ये हा आजचा वार केलेला असू शकतो, असं माझं गणित आहे बघा. संजय राऊत एक दिवस वार करतात, दुसऱ्या दिवशी हे त्याला उत्तर देतात शिंदे सेनेचे लोक. भाजप गंमत बस बघतो अशी परिस्थिती आहे. आणि आपल्याला पूर्वीपासून माहिती आहे की उद्धव सेना म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना किंवा शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याचे खासदार आमदार जर फुटले तर, विशेषतः खासदार फुटले तर थेट फायदा हा मोदी सरकारला होणार आहे. कारण मोदी सरकार सध्या अवलंबून आहे ते चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या टेकूवर. त्यांच्या टेकूवर फार काळ अवलंबून राहणं मोदींनाही पसंत नाही आहे आणि अमित शहानाही पसंत नाही आहे, लक्षात घ्या. त्यामुळे अजित पवारांनी शरद पवारांचे खासदार फोडावेत किमान पाच ते सहा, किंवा एकनाथ शिंदेनी उद्धव ठाकरेंचे पाच सहा खासदार फोडावेत. त्यामुळे मोदी सरकारला पाठिंबा देणाऱ्या खासदारांची संख्या कमी होईल, वा वाढेल, माफ करा, खासदारांची संख्या वाढेल आणि नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्यावर जे अवलंबून राहणं आहे तेही कमी होईल, असं साधं सोपं गणित आहे. त्यामुळे जर एकनाथ शिंदेंवर अमित शहा किंवा मोदी दबाव आणत असतील किंवा अजित पवारांवर दबाव आणत असतील खासदार फोडा म्हणून, तर आश्चर्य नाही. त्यामुळे खासदार फोडण्याचे प्रयत्न जे आहेत ते सातत्याने चालू राहणार. शिंदे सध्या नाराज आहेत का? शंभर टक्के नाराज आहेत. शिंदे मुख्यमंत्रीपद न मिळाल्यामुळे नाराज आहेत, नंबर एकची गोष्ट. त्यानंतर उपमुख्यमंत्रीपद त्यांनी स्वीकारल्यावर सुद्धा त्यांच्या लोकांना मनाप्रमाणे खाती मिळाली नाहीत, त्यांना स्वतःला गृह खातं वगैरे मिळालं नाहीत, म्हणून ते नाराज आहेत. त्यांच्या नाराजीची कथा गेल्या दोन महिन्यात नुसती अशी लांबतच गेलेली आहे, अजून संपलेली नाही. त्यानंतर पालकमंत्रीपदावरून त्यांच्या लोकांनी रस्त्यावर उतरून विरोध केलेला आहे. विशेषतः भरत गोगावले यांनी, जे मंत्री आहेत, मंत्र्यांचे लोकच रस्त्यावर उतरून जर आंदोलन करत असतील तर सरकारचं सामर्थ्य कमी होतं, सरकारचं सरकारचं वजन कमी होतं, हे लक्षात घ्यायला पाहिजे असं भाजपचे लोक सांगतायत. पण शिंदेंनी काही माघार घेतलेली नाही. रायगडच्या पालकमंत्रीपदाला आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती मिळालेली होती, पण डावोसला असतानाही स्थगिती दिलेली आहे, लक्षात घ्या. डावोसची परिषद संपून आता अनेक दिवस गेले तरी तिथे पालकमंत्री नेमले गेलेले नाही आहेत. म्हणजे शिंदेंचं मन दुखावून पालकमंत्री नेमण्याचा नेमण्याची हिंमत ही फडणवीसांनी सुद्धा केलेली नाही आहे. शिंदे कॅबिनेट बैठकांना येत नाहीत, ते कळवतात, महत्त्वाची कॅबिनेट बैठक असली तरी ते येत नाहीत. या आठवड्यातल्या कॅबिनेट बैठकीलाही ते आलेले नाहीत, तरी फडणवीस काही करू शकलेले नाही आहेत. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाचे नेते हे शिंदे सरकारमधल्या मंत्र्यांवर बारीक लक्ष ठेवून आहेत. जिथे आपला पालकमंत्री नाहीत तिथे आपल्या मंत्र्यांनी म्हणजे भाजपच्या मंत्र्यांनी जाऊन जनता न्यायालय घ्यावीत, लोकांशी बोलावं असा प्रयत्न चालू आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये शिंदेंचा जिल्हा असतानाही गणेश नाईक यांनी जाऊन जनता अदालत घेण्याचा प्रयत्न केला, जनता दरबार करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे शिंदे गटाशी प्रतिक्रिया उमटली आणि मग पालघरचे पालकमंत्री आहेत गणेश नाईक, त्यांच्या जिल्ह्यात जाऊन आपण सुद्धा जनता दरबार घेऊ अशी धमकी त्यांनी दिलेली आहे, हे लक्षात घ्या. एकूण शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांचा संघर्ष चालू आहेच. धनंजय मुंडे यांना वाचवल्याबद्दल शिंदेंचे मंत्री आणि शिंदेंचे सहकारी, शिंदेंचे जवळचे लोक हे देवेंद्र फडणवीसांवर नाराज आहेत. तुम्ही धनंजय मुंडेंना का वाचवतात? जाहीरपणे बघा, प्रताप सरनाईक यांनी म्हटलं राजीनामा द्यायला पाहिजे धनंजय मुंडेंनी. शिंदेंच्या इतर सहकाऱ्यांनी सुद्धा धनंजय मुंडेंच्या विरोधातली भूमिका घेतलेली आहे. म्हणजे उघडपणे शिंदेंचे सहकारी हे फडणवीस सरकारच्या विरोधात भूमिका घेत आहेत, असं या सरकारमध्ये चाललेलं आहे. गेल्या दोन महिन्यात मी कायम सांगतोय, सरकार स्थिरावलेलं नाहीये, सरकारचा धड कारभार होत नाहीये. या सगळ्या पार्श्वभूमीवर या सगळ्या समस्यांकडे दुर्लक्ष व्हावं, या समस्यांकडे नजर जाऊ नये म्हणून पुन्हा एकदा पक्षफोडीचा प्रयत्न झाला तर मला आश्चर्य वाटणार नाही, हे लक्षात घ्या. अजिबात आश्चर्य वाटणार नाही. याचं कारण पक्षफोडीचा रोग महाराष्ट्राला पूर्वीपासून आहे, पण गेल्या अडीच वर्षापासून हा रोग बळावलेला आहे. पक्षांतर विरोधी कायदा धाब्यावर बसवून इतर सर्व गोष्टींची पर्वा न करता आमदारांना खासदारांना लालूच दाखवायची आणि आपल्याकडे खेचायचं, हे तंत्र अडीच वर्षापूर्वी भाजपच्या आशीर्वादाने शिंदेनी अंमलात आणलं. त्याचा प्रयोग पुन्हा एकदा करायला काय हरकत आहे. आणि एक लक्षात घ्या, जे नरेश म्हस्के म्हणतायत की क्रमाक्रमाने नगरसेवक येतील, माजी नगरसेवक येतील, आमदार येतील, तुमचं खासदार येतील, हे कशासाठी म्हणतायत? उद्धव ठाकरेंची शिवसेना खतम केल्याशिवाय यांना शांतता मिळणार नाही. आता या रणनीतीला उद्धव ठाकरे कसे उत्तर देतात यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहतील. आता असं आहे, विधानसभेत मोठं यश मिळाल्यामुळे ते यश खरं की खोटं, तो घोटाळा आहे का, या पुढचे मुद्दे आहेत, ते आपण अनेक वेळा मांडलेले आहेत. पण ते यश मिळाल्यामुळे शिंदे सेनेचा आत्मविश्वास वाढलेला आहे आणि महापालिका निवडणुकीच्या तोंडावर त्यांना माहिती आहे मुंबईमध्ये आपलं काय बळ नाही आहे, पण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतले माजी नगरसेवक, माजी नेते फोडून आपण हे बळ मुंबईत उभं करू शकतो. यासाठी शिंदे सेनेला भाजपची आवश्यक तेवढी सर्व मदत मिळू शकते, कारण मुंबईमध्ये आणि इतर महानगरपालिकात, पण सगळ्यात महत्त्वाची मुंबई आहे लक्षात घ्या, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा पराभव करणं हा अजेंडा आहे. त्यामुळे जोपर्यंत महापालिका निवडणुका होत नाहीत तोपर्यंत ही फोडाफोडी चालू राहणार आहे. आजची फोडाफोडी मी तुम्हाला सांगितलं अयशस्वी झाली पूर्णपणे. उद्धव ठाकरेंचे लोक अलर्ट होते, त्यामुळे त्यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं की अशा प्रकारे कोणी फुटत नाहीये. पण हा प्रयोग नेहमीच यशस्वी होईल याची खात्री देता येत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आपल्या लोकांबाबत अधिक अलर्ट राहणं आवश्यक आहे. तुम्ही लोकांना सतत सांगत राहाल की ज्याला जायचं आहे त्याने जा, तर लोक बेदरकार होतील आणि खरोखरच निघून जातील, हे लक्षात घ्या. पैशाचं आकर्षण मोठं आहे आजच्या काळात राजकारणामध्ये आणि त्याबद्दल उद्धव ठाकरे शिंदेना फार मोठा दोष देऊ शकतात असं नाही. याचं कारण या पैशाच्या राजकारणाला शिंदेनी खतपाणी घातलं हे खरं असलं तरी महाराष्ट्रात जे पैशाचं आणि गुन्हेगारीचं राजकारण वाढलंय त्याला शिंदे एकटे जबाबदार नाही आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून पुढचे तीन चार महिने महापालिका इलेक्शन होईपर्यंत हे चालू राहील. अनेक वेळा अशा अफवा उठतील, अनेक वेळा अशा खऱ्या बातम्या असतील. या बातम्या प्रत्यक्षात येतील, खासदार खरोखरच फुटतील तेव्हाच त्याला महत्त्व असेल. आज नाही. आज केवळ उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेला घाबरवण्याचा हा प्रकार आहे. मित्र, बघत राहूया राजकारणाकडे, त्याचं विश्लेषण करत राहूया. वाराला प्रतिवार होणारच आहे. आज मात्र इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.